आरती आणि वर्षाजींनी जे काही म्हटले त्यानंतर गंगा खूप जास्त दुखावली गेली होती. ती आपली गोष्ट सांगून आणि माफी मागून जेवणाच्या टेबलवरून जाणार होती. तेवढ्यात विक्रमने तिचा हात पकडला आणि तोही खूप जास्त घट्ट पकडून. गंगाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले तर आरतीच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. विक्रमच्या हातात गंगेचा हात तिला अजिबात चांगला वाटत नव्हता. रणजित राजेसुद्धा शांतपणे ते सर्व बघत होते आणि त्यांनाही हे सर्व अजिबात पसंत येत नव्हते. तर दुसरीकडे वर्षाजींच्या चेहऱ्यावर काही खास हावभाव नव्हते, पण आतून त्यांच्या मनात आनंदाचे लाडू फुटत होते. विक्रमने आरतीकडे पाहिले आणि म्हणाला, मला वाटत नाही आरती या छोट्याशा गोष्टीचा इतका मोठा विषय बनवायला पाहिजे. गंगा जेवण प्रेमाने बनवते आणि प्रेमाने वाढते आणि हीच सर्वात चांगली गोष्ट आहे. त्यामुळेच तिचे जेवण मला सर्वात जास्त चविष्ट लागते आणि मीच म्हटले होते की आज जेवण गंगाने बनवावे. कदाचित तुला माहीत नसेल किंवा तुला माहीत असेल कारण मी ही गोष्ट न सांगितली असेल. असे होऊ शकत नाही. मी लंडनला जाण्यापूर्वी राजमहालात राहत असे तेव्हा गंगाच माझ्यासाठी जेवण बनवत असे. असा एकही दिवस नव्हता जेव्हा मी गंगेच्या हाताने बनवलेले जेवण खाल्ले नसेल. खरं तर ज्या दिवशी गंगा जेवण बनवत नसे त्या दिवशी मी जेवण खात नव्हतो. आरती रागाने म्हणाले, पण तेव्हाची गोष्ट वेगळी होती विक्रम. पण आता मला या मुलीच्या इरादे. विक्रमने तिची गोष्ट मध्येच कापून म्हटले, माझी गोष्ट अजून पूर्ण झाली नाहीये आरती. आणि मला अजिबात पसंत नाही कोणी माझी गोष्ट कापावी. नक्कीच तो कोणीही असो. आरती एकदम शांत झाली, पण तिचा चेहरा अजूनही रागाने लाल होता. विक्रम गंगेकडे बघत म्हणाला, जर गंगेच्या मनात काही असेल तर ती इतकी सक्षम आहे की आपल्या मनातील गोष्ट समोरून मला सांगू शकते. आणि राहिली गोष्ट माझ्या पुढे मागे फिरण्याची, तर आता तू काय बघितले आणि काय नाही हे मी जाणत नाही, फक्त तुझे डोळे जाणतात. पण इतके नक्की सांगेन तुला की गंगा त्या मुलींपैकी नाही आहे जी या प्रकारच्या कृती करेल. ती फक्त या महालाची दासी नाही, एक वेळ माझी चांगली मैत्रीणही राहिली आहे. लहानपणी कोणी मित्र नव्हता माझा माझ्यासोबत खेळणारा. तेव्हा मी गंगासोबतच खेळायचो आणि तेव्हापासून मी गंगाला जाणतो. म्हणून हेही जाणतो की ती या प्रकारच्या फालतू आणि घटिया कृती करत नाही. आरतीने रागाने मुठ्ठी घट्ट केल्या. ती पटकन म्हणाली, एक दासीवर इतका विश्वास? विक्रम एक वेळ पुन्हा कठोर भाषेत म्हणाला, मी म्हटले ना, जोपर्यंत माझी गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत माझी गोष्ट कापली जाऊ नये. तर आता माझा शेवटचा निर्णय. हो, निर्णयच म्हणेन याला. कारण आता राजगादीवर मी बसणारच आहे, तर हा निर्णय घेण्याची सवय मला लावावी लागेल. जेवण आजपासून गंगाच बनवेल, अगदी तसेच जसे ती आधी बनवत असे. जर कोणाला जेवण खायचे असेल तर खाऊ शकतो आणि जर नाही खायचे तर तो आपले जेवण वेगळे बनवू शकतो. पण या जेवणाच्या टेबलवर वाढले जाणारे जेवण गंगा आपल्या हाताने किंवा आपल्या डोळ्यांच्या निगराणीतच बनवेल. गंगा, तुला मंजूर आहे ना? हे बोलते वेळी त्याने गंगेकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रू होते. विक्रमने तिचा हात अजूनही सोडला नव्हता आणि गंगाला बस हीच गोष्ट त्रास देत होती की अखेर विक्रमला पाहिजे काय? कधी तिची साथ देतो, तिला आधार देतो आणि कधी तिला काहीही बोलतो. ती सध्या काही बोलू शकत नव्हती. विक्रमने पुन्हा एकदा विचारले, "सांग गंगा, काय तुला मंजूर आहे?" गंगाने रडतच आपले डोके होमध्ये हलवले. रणजित राजे विक्रमकडे बघत म्हणाले, "निर्णय घेण्यात इतकी घाई नाही करायची विक्रम." विक्रम पटकन म्हणाला, "काही निर्णय असे असतात बाबा, ज्यात वेळ लागत नाही. मेंदूने जेव्हा एखादी गोष्ट विचारली जाते तेव्हा वेळ लागतो, पण मनाने घेतलेला निर्णय लगेच घेतले जातात. खैर, आता मला जेवण खायचे आहे." हे बोलून त्याने ते ताट आपल्याजवळ ओढून घेतले, जे वर्षाजी हटवणार होत्या. गंगा बस विक्रमकडे बघत राहिली आणि विक्रमने आता जेवण खायला सुरुवात केली होती. वर्षाजींची नजर रणजित राजे यांच्यावर होती. तो गंगाला खूप विचित्र नजरेने बघत होते. त्यांचे जेवण खाण्याचे मन नव्हते, पण जेवणाच्या टेबलवर बसलेला व्यक्ती जेवण न खाता उठत नव्हता, म्हणून त्यांनीही आपले जेवण सुरू केले. तर आरती तिथून उठू लागली. विक्रम तिच्याकडे बघत म्हणाला, "जोपर्यंत जेवण संपत नाही तोपर्यंत जेवणाच्या टेबलवरून कुणीही उठत नाही आरती. त्यामुळे उत्तम असेल की तू तुझे जेवण संपवूनच उठ." त्याची गोष्ट ऐकून आरतीचे तोंड वाकडे करत गंगेकडे पाहिले. गंगा पटकन तिथून दुसरीकडे निघून गेली. तिला वातावरण आणखीन खराब करायचे नव्हते. पण आता आरतीच्या मनात गंगेसाठी नफरत आणखीनही जास्त भरली होती. काही वेळानंतर विक्रम जेवणाच्या टेबलवरून उठला होता. त्याची नजर इकडे तिकडे फिरत होती. तेव्हा त्याला गंगा आपल्या दिशेने येताना दिसली. आतापर्यंत सर्व लोक जेवणाच्या टेबलवरून गेले होते. विक्रम बस त्यामुळे नाही उठला कारण तो गंगाला शोधत होता. तिकडे गंगा आता त्याच्याजवळ आली आणि तिने त्याचे ताट उचलले. विक्रम त्याच्याकडे बघत म्हणाला, "तू जेवण खाल्ले काय?" गंगा हलकेसे हसली आणि म्हणाली, "एक दासीची इतकी काळजी?" विक्रम पटकन म्हणाला, "शांत राहा. जे विचारले आहे त्याचे उत्तर दे. तू जेवण खाल्ले काय?" गंगाला समजत नव्हते की तिने काय करावे. तिने समोर पोळीचा डब्बा पाहिला आणि मग त्यातून एक पोळी काढून विक्रमच्या ताटात ठेवली. तिथे भाजी आधीपासूनच ठेवली होती आणि आता गंगाने त्यातच काही भातही वाढून दिला. "काय उत्तर देण्याची गरज आहे मला?" गंगाने म्हटले. विक्रम ताटाकडे बघत म्हणाला, "फक्त इतकेसे?" गंगाने विक्रमला हसून पाहिले आणि मग काही न बोलताच तिथून स्वयंपाकघरातून निघून गेली. विक्रमला तर समजले नाही की ती शेवटी स्मितहास्याचा अर्थ काय होता. तिकडे गंगेचे हृदय यावेळेस जोरात धडधडत होते. म्हणजे आता तर तिच्या राजसाहेबांनी हद्दच केली होती. काळजीही करायची आणि त्या काळजीला कोणतेही नावही नाही द्यायचे. तिच्या मनात यावेळेस विचित्र तरंग उठत होत्या. तिने स्वयंपाकघरात उभी राहून ते जेवण संपवायला सुरुवात केली. तेव्हाच मीना तिथे आली आणि म्हणाली, "तू हे राजांच्या उष्ट्या ताटात का खात आहेस?" गंगा पटकन म्हणाली, "त्यांच्या ताटात शिल्लक होते तर खाल्ले. कोणती चूक केली काय? जर असे आहे तर जा, जाऊन माझ्या चुकीचा ढिंडोरा सर्वत्र पिटून दे. मला शिक्षा मिळेल आणि मी ती शिक्षा आनंदाने कबूल करेन." हे बोलून तिने विक्रमच्या ताटात ठेवलेला शेवटचा घासही खाल्ला आणि ताट धुण्यासाठी पुढे वाढले. तिने ते व्यवस्थित धुतले, साफ केले आणि मग त्यांच्या जागी ठेवून दिले. आता ती स्वयंपाकघरातून बाहेर गेली, पण वर्षा तिथेच उभी होती.
ती हसली आणि म्हणाली, नाही, मला तर कायम चुकीचे वाटणार आहे. चुकीचे तर त्याला वाटेल ज्याचा राजाच्या उष्ट्यावर हक्क आहे. आणि हे तर प्रत्येकाला माहिती आहे की राजा साहेबांच्या उष्ट्यावर हक्क कोणाचा असतो? फक्त आणि फक्त त्यांच्या राणीसाहेबांचा. खूप प्रेम करतेस ना तू आपल्या राजासाहेबावर? हे प्रेम प्रेम नाही, चिंगारी आहे. प्रतीक्षा तर मला त्या क्षणाची आहे जेव्हा ही चिंगारी एका धमाक्यात बदलेल. हे बोलते वेळी ती पुन्हा एकदा हसू लागली. तिकडे दुसरीकडे आरती या वेळी वर्षाजींच्या खोलीत होती, कारण वर्षाजींनी तिला बोलावले होते. वर्षाजी तिच्याकडे बघत म्हणाल्या, मी जाणते आरती बाळा, की या वेळेस तुझ्या मनात बरेच प्रश्न असतील ज्यांचे उत्तर तुला पाहिजे असेल, पण तू कोणालाही विचारू शकत नाही. त्यामुळे आम्ही स्वतःच तुला इथे बोलावले आहे, जेणेकरून आम्ही तुला ते सर्व सांगू शकू, ज्याने तुझे सर्व प्रश्न तुझ्या मनातच संपतील. आरती प्रश्नार्थक नजरेने त्यांना बघत म्हणाली, असे काय म्हणू इच्छित आहात तुम्ही मला? वर वर्षाजी तिच्याजवळ आल्या आणि लगेच पुढच्या क्षणी तिला खांद्यांनी पकडून सोफ्यावर बसवत म्हणाल्या, मन स्थिर करून बसा. आता जे आम्ही तुला सांगत आहोत ते तुझ्यासाठी थोडे विचित्र असू शकते, पण आम्ही जाणतो की एक मुलगी जेव्हा कोणावर प्रेम करते तेव्हा ती त्याला आपले सर्वस्व मानून घेते आणि जर समोरचा धोका देईल तर खूप त्रास होतो आणि आम्हाला नाही वाटत की तुला काही त्रास व्हावा, म्हणून आम्ही या सर्व गोष्टी तुला आधीच सांगून देत आहोत. हे बोलून त्या स्वतः मागच्या दिशेने सरकल्या आणि जाऊन समोरच्या बाजूला बसल्या. आरतीच्या चेहऱ्यावरील हावभाव आणखीनच जास्त गंभीर झाले होते. वर्षाजी तिरकस हास्यासोबत म्हणाल्या, विक्रम गंगावर प्रेम करतो. त्यांची गोष्ट ऐकून आरतीचे डोळे मोठे झाले. ती रागाने म्हणाली, हे सर्व काय बोलत आहात तुम्ही? विक्रम फक्त माझा आहे. आम्हा दोघांचे लग्न लहानपणीच ठरले होते. तो कोणावरही प्रेम करू शकत नाही. वर्षाजी पटकन म्हणाल्या, राग सोडून दे आरती. प्रत्येक वेळेस हा राग चांगला नसतो. आधी तू आमची गोष्ट ऐक, त्यानंतर विचार कर की तुला काय करायचे आहे आणि काय नाही. त्याच्या गोष्टीवर आता आरती शांत झाली. वर्षाजी आपल्या जागेवरून उठल्या आणि लगेच पुढच्या क्षणी त्यांनी आपला चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवला. पण सोबतच त्यांच्या चेहऱ्यावर आता धूर्त स्मित हास्य होते. त्या स्वतःला आरशात बघत म्हणाल्या, राणीसाहेब बनू इच्छित आहेस ना तू बाजीराव महालाची? पण हे तुझ्यासाठी सोपे नसणार आरती, कारण यासाठी आधी तुला गंगाला आपल्या रस्त्यातून हटवावे लागेल. ती गंगा जी तुझ्या विक्रमचे प्रेम आहे, आतापासून नाही, लहानपणापासून. हे बोलून त्यांनी आरशातूनच आरतीकडे पाहिले, जिचे जबडे कसलेले होते. तिकडे दुसरीकडे विक्रम यावेळेस गंगेच्या खोलीच्या दिशेने आला. त्याने हलकेसे डोकावून आतल्या दिशेने पाहिले. गंगा पलंगावर बसली होती आणि तिच्या हातात एक पुस्तक होते. सोबतच एक लेखणी देखील आहे, ज्यामुळे ती काहीतरी लिहू राहिली होती आणि ते लिहिताना तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य तरंगत होते. तिला असे बघून विक्रमच्या मनात विचार चालू लागला की गंगा काय लिहित आहे आणि कोणाबद्दल. तो लगेच खोलीत आला आणि येताच त्याने दरवाजा बंद केला. गंगेचे हृदय त्याला या प्रकारे आपल्या खोलीत बघूनच जोरात धडधडले. विक्रम पुढे आला. गंगा लगेच त्या पुस्तकाला उशीच्या मागे ठेवत म्हणाली, आपण इथे? विक्रम हसला आणि आपले हात मागच्या दिशेने बांधत म्हणाला, का, मी इथे येऊ शकत नाही काय? गंगा थोडी लाजली होती. ती अडखळत होती. आपल्या पलंगावरून उठून ती आपला चेहरा खाली झुकवून म्हणाली, आपण इथे येऊ शकता राजेसाहेब. हा तुमचाच तर महाल आहे. आपण या महालाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊ शकता. पण असे एका दासीच्या खोलीत? ती अजून बोलतच होती की विक्रम पूर्णपणे पुढे आला आणि लगेच पुढच्या क्षणी त्याने उशी हटवून त्या पुस्तकाला आपल्या हातात उचलून घेतले आणि म्हणाला, यावर काय लिहित होतीस तू? गंगाने जसे त्याच्या हातातले ते पुस्तक पाहिले, तिने पटकन त्याच्या हातातून ते पुस्तक खेचून घेतले आणि म्हणाली, आपण राजेसाहेब आहात. तुम्हाला असे एखाद्या दासीची वस्तू स्पर्श करणे शोभा देत नाही. हे बोलतेवेळी तिने लगेच त्याला आपल्या कमरेच्या मागे केले. विक्रम हसला आणि म्हणाला, तू दासी आहेस आणि तुला आपल्या राजासाहेबांसोबत असे वागणे शोभा देत नाही. जर तुझे राजासाहेब एखादी वस्तू बघू इच्छितात तर त्यांना पूर्ण हक्क आहे. तू त्यांना ती वस्तू बघण्यापासून नकार देऊ शकत नाहीस आणि नाही त्या वस्तूला लपवू शकत नाहीस. हे बोलतेवेळी तो आता पुढे आला. गंगा लगेच मागे हटत म्हणाली, पण गरजेचे तर नाही ना की प्रत्येक गोष्ट दाखवावी जावी? दासी दासींची स्वतःची आयुष्य असते. काय त्यांना आपल्या वस्तूंना फक्त स्वतःपुरते ठेवण्याची परवानगी नाही आहे? विक्रम हसला आणि म्हणाला, आहे ना, का नाही आहे? पण हे सांग, काय मी परका आहे? जसा त्याने हा प्रश्न विचारला, गंगाने नजरा वर करून त्याच्याकडे पाहिले आणि बस बघत राहिली. लगेच पुढच्या क्षणी विक्रमने तिच्या हातातून ते पुस्तक खेचून घेतले तर गंगेचे होश उडाले. किती सहजपणे ती विक्रमच्या जाळ्यात फसली होती. गंगा पटकन म्हणाली, तुम्ही धोका दिला आहे आम्हाला. आपण असे आम्हाला बहकवून फसवू लावून कोणतीही वस्तू घेऊ शकत नाही. तिची गोष्ट ऐकून विक्रम हसला आणि म्हणाला, याला धोका देणे नाही, स्वतःचे डोके चालवणे म्हणतात गंगा. तू इतकेही जाणत नाही काय? हे बोलतेवेळी त्याने त्या पुस्तकाला आपल्या हातात वरच्या दिशेने केले. तो त्याला उघडणार होता की गंगा जोराने ओरडली, आह, माझी मनगट! जसे तिने म्हटले, विक्रमने तिच्या दिशेने पाहिले आणि लगेच पुढच्या क्षणी त्या पुस्तकाला पलंगावर फेकून गंगेचे मनगट पकडले, जे तिने आपल्या दुसऱ्या हातात पकडले होते. ती त्या मनगटाला असे बघत होती जसे तिला वेदना होत असेल आणि तिला असे बघून विक्रमचे हृदयाची गती एक क्षणासाठी थांबली होती. तो पटकन म्हणाला, काय काय झाले? तू ठीक तर आहेस ना गंगा? कुठे लागले तर नाही? कुठे माझ्यामुळे तर नाही ना तुला? तो अजून बोलतच होता की गंगा त्याच्याकडे बघत खूप गहनतेने म्हणाली, तुम्हाला आजही या गंगेची काळजी आहे काय? तिच्या प्रश्नावर विक्रम काही क्षणासाठी तिच्या दिशेने बघत राहिला आणि मग तोही एकदम गहन आवाजात म्हणाला, तू काय जाणशील गंगा की मला तुझी किती काळजी आहे आणि किती नाही. जर सांगायचे असेल तरीही सांगू शकत नाही. कदाचित ते शब्द नाहीत या जगात जे त्या काळजीला व्यक्त करू शकतील. गंगेच्या डोळ्यातून अश्रू तरंगले. लगेच पुढच्या क्षणी ती दुसऱ्या बाजूला वळली आणि म्हणाली, आपण चालल्या जा इथून राजेसाहेब. जर कोणी तुम्हाला बघितले तर अडचण होऊन जाईल. विक्रम पटकन म्हणाला, आधी सांग, तू असेच मजाक केले होते ना? तुझी मनगट तर ठीक आहे? गंगा हसली आणि म्हणाली, हो, ठीक आहे.
आपण चालल्या जा. यामुळे मजाक केली होती बस मी. ती अजून बोलतच होती की तेव्हाच विक्रम एकदम म्हणाला, माझे राजेसाहेब थोडे रागीट आहेत, पण खूपच प्रेम. तो अजून पुढे बोलतच होता की गंगाने त्याच्या हातातून पकडलेले आपले पुस्तक खेचून घेतले. ती या गोष्टीला कसे नजरअंदाज करू शकत होती की जर ती चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवेल तर विक्रम तर तिचे पुस्तक पुन्हा उचलेल. ती लवकरच म्हणाली, का का वाचले तुम्ही याला? का उघडले याला? हे माझे आहे. आपण याला बघू शकत नाही. विक्रम पटकन म्हणाला, आता तर मी याला बघूनच राहीन. यात माझ्याबद्दल लिहिले आहे तर मग हे तुझे कसे झाले? गंगा तिच्या प्रश्नावर हैराण झाली. गोष्ट तर खरी होती. त्यात लिहिलेले तर विक्रमबद्दल आहे, तर मग ते फक्त तिचे तर होऊ शकत नाही. पण लगेच पुढच्या क्षणी तिने त्या पुस्तकाला आपल्या छातीशी लावले आणि म्हणाली, पण मी तुम्हाला हे देणार नाही. आपण नक्कीच माझे नाहीत, पण हे फक्त आणि फक्त माझे आहे. ही गोष्ट म्हणताना तिच्या धडधडण्याने गोंगाटा करायला सुरुवात केली होती. गंगा पटकन तिथून पुढे झाली. विक्रम तिचे मनगट घट्ट पकडले आणि तिला पुढे वळण्यापासून रोखले. तो आता थोड्या सक्तीने भरलेल्या आवाजात म्हणाला, मला ते पुस्तक दे गंगा. अखेर मलाही तर माहिती पडावे की माझ्या गंगेने माझ्याबद्दल काय लिहिले आहे. त्याचा प्रश्न ऐकून गंगेचे श्वास आणखीनही जास्त गहन झाले होते. ती पटकन म्हणाली, नाही देणार मी हे तुम्हाला. विक्रम पुन्हा एकदा म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे गंगा, की तू यात माझ्याबद्दल काय लिहिले आहेस. त्यामुळे शांतपणे मला ते पुस्तक दे. तो अजून बोलतच होता की अचानक कोणीतरी बाहेरून दरवाजा जोरजोरात ठोठावला. गंगेचे होश उडाले. ती हलकी हलकी कापू लागली होती. हे विचार करून की कुठे तिथे वर्षाजी किंवा आरती तर नसेल. जर त्यांनी तिला आणि विक्रमला एकत्र बघितले तर खूप मोठा तमाशा बनून जाईल आणि तिला नाही वाटत होते की आता कोणतीही गोष्ट विक्रमवर यावी. यामुळे ती पटकन म्हणाली, बघितले तुम्ही? मी म्हटले होते ना तुम्हाला, आपण येथून चालल्या जा, पण आपण ऐकले नाही. ती अजून बोलतच होती की विक्रमने तिच्या ओठावर आपला हात ठेवला आणि म्हणाला, इतक्या जोराने बोलशील तर ज्याला नाही ऐकू यायला पाहिजे त्यालाही ऐकू येऊन जाईल. गंगाने बस त्याला पाहिले, कारण ती काही बोलू शकत नव्हती. विक्रमने पटकन आपला हात तिच्यावरून हटवला आणि म्हणाला, जा, जाऊन दरवाजा उघड. गंगा पटकन म्हणाले, नाही उघडणार. जर ते लोक आतल्या दिशेने आले तर? त्यांनी तुम्हाला बघितले तर? नाही नाही, उगीच तमाशा होऊन जाईल राजेसाहेब. आपण जाणत आहेत ते लोक मला सोडणार नाहीत. मला स्वतःची काळजी तरीही नाही आहे, पण तुमच्यावर मी कोणी बोट उचलताना कसे बघू शकते? हे बोलतेवेळी ती एक क्षणासाठी शांत झाली होती आणि तिने आपली नजर दुसऱ्या बाजूला फिरवली. विक्रम हसला आणि म्हणाला, काही होणार नाही. जा, जाऊन दरवाजा उघड. गंगा पटकन म्हणाली, बिलकुल नाही. विक्रमने आता तिला घुरून पाहिले आणि म्हणाला, एक राजा तुला हुकूम देत आहे गंगा, जा, जाऊन दरवाजा उघड. गंगाला समजले नाही की आता ती काय करेल.
कशी जाऊन ती त्या दरवाजाला उघडेल? पण आता तर विक्रमने हुकूम दिला होता, तर तिला तो हुकूम मानावाच लागणार होता. तिने एक खोल श्वास घेतला आणि आपल्या हातात पकडलेले पुस्तक साईड टेबलवर ठेवून पुढे वाढली. तिने दरवाजाजवळ येऊन एक नजर वळून विक्रमला पाहिले, जो आपल्या जागेवर उभा हसत होता. त्याला हसताना बघून गंगाला खूप राग आला, पण मग आठवले की ती दासी आहे आणि तिच्यासमोर उभा असलेला व्यक्ती राजासाहेब, तर ती भला कशी त्याला राग दाखवू शकत होती. तिने एक क्षणासाठी आपले डोळे बंद केले आणि मग आपला चेहरा दरवाजाच्या दिशेने फिरवून आपले डोळे उघडले. तिने जशी कडी उघडली तसा बाहेरून दरवाजा जोरसे उघडला. बाहेर कोणी दुसरी नाही, शिवानी होती. शिवानीला तिथे बघून गंगा हैराण झाली आणि म्हणाली, तू इथे काय करत आहेस? शिवानी लवकर म्हणाली, आधी तर आपण मला हे सांगा गंगा दीदी, की आपण दरवाजा बंद का केला आहे? अजून तर इतकी रात्रही झाली नाही की तुमच्या झोपण्याची वेळ झाली असो. या वेळेस दरवाजा बंद करण्याचा अर्थ काय बनतो? हे बोलते वेळी तिने समोरच्या दिशेने पाहिले आणि गंगेच्या चेहऱ्यावर रंग फिका पडला. ती पटकन म्हणाली, तू इथे बघू नकोस. हे बोलून तिने शिवानीचा चेहरा आपल्या दिशेने फिरवला. शिवानी लवकर म्हणाली, का का नको बघू मी? हे बोलून तिने परत दुसऱ्या बाजूला पाहिले. गंगाने तिला खांद्याने पकडले आणि म्हणाले, कारण मी म्हणत आहे. शिवानीने तिचे हात आपल्या खांद्यावरून हटवले आणि म्हणाले, पण मी तर बघेन. हे बोलून ती परत समोर बघू लागली, जिथे विक्रम उभा होता. गंगाने आता पटकन त्या दिशेने पाहिले आणि एकदम शांत झाली, कारण समोर विक्रम उभा नव्हता. ती हैराण झाली हे विचार करून की विक्रम कुठे गेला. तिकडे विक्रम खाली जमिनीवर झोपला होता आणि त्याच्या हातात ते पुस्तक होते जे गंगा त्याच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याला बघताना त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य तरंगत होते. तिकडे गंगेचे हृदय जोरजोरात धडधडत होते. भाग 13वा लवकरच येत आहे. थरार, रोमांच आणि भावनांचा नवा तडाखा. सबस्क्राईब करून ठेवा, काहीही मिस होणार नाही.